नागपूरमध्ये राज्य विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन हे शिवसेनेसाठी नेहमीच धोकादायक असल्याचं याआधी आपण आपल्या व्हिडिओमधून मांडलेलं होतं आणि जे मी म्हटलं होतं तेच घडतंय किंवा घडेल असे संकेत या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या या दुसऱ्या आठवड्यातल्या मंगळवारी आणि बुधवारच्या घटनांमधून मिळत आहेत. काय होतंय नेमकं? eknath shinde यांच्याबद्दलच्या असलेल्या अफवा आणि आमदारांमध्ये असलेलं अनरेस्ट किंवा अस्थिरता, अस्वस्थता ही नेमकी काय आहे आणि त्यातून आमदार काही वेगळा एखादा वाकडा पावलाचा निर्णय घेतील का, एकनाथ शिंदेंना एखादा दणका देतील का, असे प्रश्न आमदारांच्या काही कंपूंमध्ये आणि काही गटांमध्ये चर्चेला आलेले आहेत, काही विचारले जात आहेत. काय आहे हे सगळं प्रकरण मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्रो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रो, नागपूरचं हिवाळी अधिवेशन म्हटलं की अगदी नव्वदच्या दशकापासून म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना देखील त्यांच्या एकसंघ असलेल्या शिवसेनेला हादरा दिला तो छगन भुजबळांनी याच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये. त्यानंतर इतर अनेक गोष्टी अशा घडल्या की या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य विधिमंडळाचं अधिवेशन तर होतंच, नेत्यांची, पत्रकारांची, माध्यमकर्मींची, पोलिसांची, अधिकाऱ्यांची, सगळ्यांचीच एक पिकनिक होती. पण या पिकनिकच्या मध्येही एक काही असे घटक असतात, काही अशा घटना असतात की ज्या आपल्याला विचार करायला भाग पाडतात. अशाच घटना या गेल्या दुसऱ्या आठवड्यातल्या दोन पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी घडल्यात. म्हणजे कधी ते मी आपल्याला सांगणार आहे. मंगळवारी आणि बुधवारी आमदारांनी म्हणजे जवळपास दहा आमदारांनी वेगवेगळ्या ठिकाणी काही महत्वाच्या मंडळींच्या भेटी घेतल्या. यातले दोन लोक कोण होते तर यातली बुधवारी ज्या बैठका झाल्या त्याही पेक्षा मंगळवारची जी बैठक होती ती खूपच महत्वाची होती. मंगळवारच्या बैठकीमध्ये जे मुख्यमंत्री कार्यालयाचे प्रधान सचिव आहेत ब्रजेश सिंग यांच्या कार्यालयामध्ये आशिष कुलकर्णी जे devendra fadnavis आणि eknath shinde यांचे समन्वयक आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या वतीने या सरकारला अगदी नीट चालवण्यासाठी आणि काम करण्यासाठी जो एक महत्वाचा दुवा दिलेला आहे त्याचं नाव आहे आशिष कुलकर्णी. या दोन्ही नेत्यांमधला समन्वय साधणं, सरकारमधली कामं होणं, प्रकल्प मार्गी लागणं आणि सरकार सुरळीत चालण्यासाठी समन्वयाची भूमिका घेणं किंवा समन्वयकाची भूमिका घेणं हे आशिष कुलकर्णीचं काम आहे. त्याबरोबर दुसरे एक सदग्रस्त आहेत सचिन जोशी. आमदारांना काय हवंय का नको, निधी, पक्षातली कामं, मोठी महत्वाकांक्षी कामं, पक्षाची इमेज, या सगळ्या गोष्टीवर मुख्यमंत्र्यांबरोबर जी कोर टीम काम करते त्याचे एक प्रमुख आहेत सचिन जोशी. या दोन्ही लोकांना म्हणजे जोशी आणि कुलकर्णी यांच्यामध्ये बसून दहा आमदारांनी अक्षरशः यांच्या डोक्याचा भुगा केला.
आता तो का केला, तर या आमदारांमध्ये कोण होतं, तर ज्ञानराज निकम होते, त्याचप्रमाणे महेंद्र दळवी होते, भरत गोगावले होते, महेंद्र थोरवे होते, असे दहा आमदार होते की ज्यांनी या दोन्ही प्रमुख समन्वयकांना किंवा eknath shinde आणि devendra fadnavis यांच्या निकटवर्तीयांना अक्षरशः भंडावून सोडलं. याचं कारण काय, तर जे आमदार आमदारांची जी काही कामं आहेत, आमदारांचे जे काही प्रश्न आहेत त्याकडे मंत्री गांभीर्यानं लक्ष देत नाहीयेत. त्याचप्रमाणे या सगळ्यांना एक भीती सतावते, ती म्हणजे या नेत्यांच्या मतदारसंघांमध्ये काही अपक्ष ने-, आम-, आमदार किंवा काही अपक्ष नेते उभे करून तिथे त्यांना दणका देण्याचं किंवा धक्कातंत्र देण्याचं एक सूत्र किंवा एक काहीतरी प्रकार, प्रयत्न हा भाजपकडून सुरू असल्याची या सगळ्या आमदारांची तक्रार आहे. आणि अशाच या परिस्थितीमध्ये अ, विधानसभा अध्यक्षांकडे देखील या आमदारांनी असा हट्ट धरला होता, आपलं मागणं मांडलं होतं. तिथे आलं कोण, तर तिथे आले devendra fadnavis. ज्या वेळेला हे सगळे आमदार तिथे बसले होते त्यावेळेला, आणि devendra फडणवीसांनी या दहाही आमदारांना एक गोष्ट सांगितली. ती गोष्ट काय होती, तर ते असं म्हणाले की एकनाथ शिंदेबरोबर असलेले चाळीस लोक आणि त्याबरोबरचे दहा अशा पन्नास लोकांची तिकीटं ही कोणीही कापणार नाही, त्यांना तिकीटं दिली जातील आणि ते निवडून येण्यासाठी पूर्णतः प्रयत्न केले जातील. हा शब्द कोणाचा आहे? devendra फडणवीसांचा. पण प्रश्न असा आहे की आता या आमदारांना एक अस्थिरतेची भावना, एक अशांततेची भावना, एक असुरक्षिततेची भावना वाटू लागली आहे, कारण एकतीस डिसेंबर जवळ येते आणि इथे नागपूर विधिमंडळाच्या या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की eknath shinde यांच्या सरकारचं भवितव्य किंवा भविष्य जर अंधारात आलं तर ते भाजपमध्ये जातील, कमळ या सगळ्या नेत्यांच्या हाती दिलं जाईल. आणि त्यामुळे अधिवेशन जरी नागपूरचं असलं, चर्चा जरी नागपूरमध्ये नसलेल्या थंडीची असली तरी विधिमंडळाच्या परिसरामध्ये, तिथल्या वेगवेगळ्या उद्यानांमध्ये आणि तिथल्या संपूर्ण लॉबीमध्ये जी चर्चा आहे ती मात्र कमळाची आहे. आणि मग हे कमळ कोण कोणाच्या हाती देणार आहे? या सगळ्या चाळीस ते पन्नास आमदारांचा जो पुन्हा निवडून येण्याचा प्रवास आहे तो सुखकर होणार आहे का? त्यांना निवडून येताना नेमक्या काय अडचणी आहेत? हे आमदार स्वतः आपल्या मतदारसंघात फिरतायत का? अशा अनेक प्रश्नांची चर्चा ही सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर काय असेल तर मुख्यमंत्री eknath shinde यांचा अपवाद वगळता कोणताही नेता हा वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरून, म्हणजे मंत्री म्हणतोय मी, तो वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरून ना पक्ष वाढवत आहे, ना राज्य सरकारचं काम वाढवत आहे, ना स्वतःचा जो काही प्रभाव आहे मंत्रिमंडळावर किंवा मंत्रालयावर तो सोडत आहे. आणि त्यामुळेच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये जसं मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं तसं आमदारांमधल्या असंतोषाची वात निघालेली आहे. या वातेचा स्फोट होणार का, किंवा हा जो हा वात निघालेला जो काही फटाका आहे तो फटाका नेमका कोणाच्या खुर्चीखाली लागणार? शिवसेना भाजप युतीच्या सरकारच्या खुर्चीखाली लागणार की मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या खुर्चीखाली लागणार? हाच खरा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतं की एकतीस डिसेंबर ही eknath shinde यांच्या सरकारसाठी एक कट ऑफ डेट ठरणार आहे का? एकतीस डिसेंबरला जसं वर्ष संपणार आहे तसं या सरकारचा कार्यकाळ किंवा एकनाथ शिंदेच्या हातातलं कमलायन सुरू होणार आहे का? आमदार असुरक्षित का आहेत? त्याला स्वतः आमदार जबाबदार आहेत की भाजप या आमदारांना कोंडीत पकडतंय? आपलं काय मत आहे आम्हाला आमच्या इनबॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आपण आम्हाला आवर्जून कळवा, कारण या संदर्भातल्या इतक्या आतल्या गोष्टी अजूनही आपण कोणत्याही पोर्टलवर किंवा कोणत्याही चॅनेलवरही पाहिल्या नसतील, हा माझा विश्वास आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील आपण आम्हाला कळवा आणि आमचा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब करून पुढच्या व्हिडिओची प्रतीक्षा करा. धन्यवाद.